नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे योगेश चव्हाण. माझ्या शाळेचे नाव इयत्ता पहिली तुकडी क. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयाळी पुनर्वसन. आता आपण शब्द साखळी खेळण्यास सुरुवात करूया. Jeep papaya, jeep papaya, jeep papaya.
AART.
Art.
R.
Jeep papaya, Jeep papaya,
R. R. Table.
Jeep papaya,
R. Table.
Jeep papaya, Equal papaya,
R. Table. R. Table.
Equal. Jeep papaya, Equal.
R. Table.
Jeep papaya,
L I V R. Table.
Equal.
Live.
Liver.
Jeep papaya, Equal.
Liver आहे तो शब्द, liver.
Liver.
Jeep papaya,
R. Table.
Equal.
Liver.
E papaya,
R. Table.
Equal.
Liver.
Liver. Rose. Jeep.
Eel, eel.
Jeep papaya,
R. Table.
Equal.
Liver.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोलायचं.
Papaya, Equal.
R. Table. Liver.
Rose. E. Leaf.
Loss. काय तो शब्द?
Loss.
Loss. बोल मोठ्याने.
लॉस.
लॉस. हां.
Jeep papaya, Equal.
R. Table. Liver.
Rose. Loss.
Loss. हां.
Jeep papaya, Equal.
Table. Liver.
Rose. Loss.
Loss आहे, लॉस. हां, सन. व्हेरी गुड. बोला पुन्हा एकदा.
Papaya, Equal.
R. Table.
Liver. मोठ्याने बोल, मोठ्याने.
Rose.
हम्म.
Loss.
मोठ्याने बोला. सन. नीड. नीड आहे तो शब्द, नीड. हां, बोला.
Papaya,
R. Table.
Equal.
Liver.
Rose.
मोठ्याने बोल.
L.
ईल.
L.
हां.
L.
Need. Dot.
G. Papaya.
R. Table.
Equal.
Liver.
Roll. Leaf. Lock. Sun.
Need. Dot.
Very good.
G. Papaya.
त्या बाजूला सारखं जरा, त्या बाजूला सारखं,
Table.
Equal.
त्या भिंतीच्या बाजूला सारखं.
Liver.
Roll. Leaf. Lock. G. Papaya.
Table.
Equal.
हां, व्हेरी गुड.
G. Papaya.
Table.
Equal.
Liver.
Roll. Leaf. Lock. Sun.
Need. Dot.
Hat. Teacher.
मोठ्याने बोलायचं. टीचर. हां हां, चला बोला.
G. Papaya.
Table.
Equal.
Liver.
Leaf. Lock. Sun. Need. Dot. T. Hat.
हां, बस. शब्द साखळी अशा प्रकारे पहा. आता इकडे लक्ष द्या सर्वांनी. हां, चल प्रांजल पटकन. आता खालील बसलेल्या विद्यार्थ्यांना मी विचारणार या, ज्या विद्यार्थ्याचे नाव घेईल त्याच्याकडे कोणता शब्द आहे तो सर्वांनी वाचायचा आहे. ओके. हां, Adish. Very good. Rigved. Trisha. Anvi. Ganesh. Ansh.
Liver.
Liver. काय शब्द आहे हा? हा, आदिश. मानसी. क्रांती. यश. स्वराज. ऋत्विक. Sanika. Disha. Pranjal. Dear, very good. आता प्रत्येकाने आपापला शब्द त्या त्या लेटरमध्ये ठेवायचा आहे. चला, अशा प्रकारे आपण कोणता खेळ खेळलो आहोत आता? चला, आता फळ्यावर लिहून घेऊया. चला.